उल्हासनगर तीन मधील वडोलगाव येथे यशोदा सामाजिक संस्था यांच्या वतीने श्रामणेर संघास भोजदान आणि समता सैनिक दल यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. वडोलगाव येथे यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव आणि अनिता किरण जाधव यांच्या पुढाकाराने श्रामणेर संघासाठी भोजदान व समता सैनिक दलाच्या सैनिकांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमात बौद्ध भंतेजींच्या उपस्थितीत बुद्धं शरणंगच्छामी, धम्मं शरणंगच्छामी, संघम शरणंगच्छामी हा जयघोष घुमत होता. या पवित्र प्रसंगी स्थानिक उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भंतेजी धम्मप्रिय आणि त्यांच्या संघानेही कार्यक्रमाची शोभा वाढवली. महाराष्ट्र राज्य हिशोब तपासणी लक्ष्मण मोरे गुरुजी, केंद्रीय शिक्षक बी आर कसबे गुरुजी, तसेच समता सैनिक दलाचे रोशन पगारे, देविदास कांबळे, कल्पनाताई वानखेडे आणि अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात समता सैनिक दलाच्या सैनिकांचा सन्मान करण्यात आला. ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव आणि अनिताताई किरण जाधव यांनी सैनिकांचे मनःपूर्वक आभार मानले. समाजातील समानता आणि बंधुता जपण्याच्या उद्देशाने हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संतोष उबाळे, निलेश ढोके, तसेच समाजसेवक राजेश फक्के, स्वप्नील घोडके, ॲडव्होकेट राजेश कोळी आणि वंचित बहुजन आघाडीचे रुपेश हुंबरे यांसह अनेक नागरिकांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. समता आणि सामाजिक न्यायाचे प्रतीक असलेल्या या उपक्रमाने उपस्थित भाविक आणि नागरिकांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण केली. श्रद्धा आणि समाजसेवेच्या संगमातून वडोलगाव येथे आयोजित झालेल्या या कार्यक्रमाने अनेकांना प्रेरणा दिली. यशोदा सामाजिक संस्थेच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल मान्यवरांनी कौतुकाचा वर्षाव केला. पप्रज्वलन, जयभीमच्या घोषणांनी वातावरण भारावले. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra.
पत्रकार बंधूंचे यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने स्वागत करतो आणि आजच्या या मंगलमय दिनी आज आपण बघतोय श यशोदा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज गेले अनेक दहा दिवसापासून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा उल्हासनगर तालुक्याच्या वतीने या शहरामध्ये दहा दिवसाचं श्रामणेर शिबिराचं आयोजन केलं होतं आणि त्याचं औचित्य साधून आज वडगावामध्ये यशोदा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज श्रामणेर संघाला भोजनदानासाठी आज आमंत्रित केल्याबद्दल मी प्र प्रथमतः यशोदा सामाजिक संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण असा स्तुत्य कार्यक्रम आपण एक श्रामणेर श्रामणेर संघाला भोजनदान देऊन आज आपण स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला. प्रथमतः माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रामणेर संघात शिबिराचं महत्त्व असं आहे की बा भारतामध्ये धम्माचा प्रचार करण्यासाठी श्रामणेर संघ हा नेहमी बाराही महिने काम करत असतो, कार्यरत असतो आणि त्याच अनुषंगाने आज या उल्हासनगर तालुक्यामध्ये श्रामणेर संघ आज आपल्या वडगावाच्या भेटीसाठी आलेला आहे आणि आज आपण बघतोय की वडगावामध्ये एक धम्माचं एक वातावरण झालेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा The Buddhist Society of India जी भारतामध्ये एकमेव मातृसंस्था आहे की जी धम्म बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असते आणि त्याच अनुषंगाने आज श्रामणेर संघाचं एक सुंदर शिबिर उल्हासनगर तालुक्याच्या वतीने आज इथं पार पाडत आहे. मी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेटजी किरणजी जाधव आणि त्यांचे सर्व संपूर्ण पदाधिकारी यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ते गेल्या अनेक वर्षापासून असं स्तुत्य असे कार्यक्रम राबवत आहे. आणि मी सम्यक विद्यार्थी आंदोलन राज्य प्रवक्ता रुपेश उमरे या नात्याने मी पुन्हा एकदा यशोदा सामाजिक संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करतो.
जय भीम. मी यशोदा सामाजिक संस्थेचा संस्थापक व अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव. आज या वडोलगाव या ठिकाणी सर्व वडलगावच्या रहिवाशांच्या वतीनं श्रामणेर संघ भंती संघांचं भोजनदान ठेवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा यांचे समता सैनिक दल यांचा सत्कार या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. त्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभेचे जेवढे अधिकारी पदाधिकारी आहे मला सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो व माझ्या जाधव कुटुंबापर्यंत कुटुंबियातर्फे व वडलगावाच्या ग्रामस्थ रहिवाशांतर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.